हवामान विभाग सांगतोय की मान्सून पार राजस्थानपर्यंत गेलेला आहे.
बर बर बर.
पण मग सध्या आणि सगळे जे चॅनल आहेत महत्त्वाचे, आपले स्टेट मीडिया, इलेक्ट्रॉनिक मीडिया, त्याच्यावरनं किंवा ॲग्रोवनवरनं सांगितलं जातं की विदर्भ व्यापला, मुसळधार पाऊस.
हा
पण ॲक्च्युअलमध्ये प्रचंड हवा आहे आणि पाऊस नाही आहे.
हा
शेतकऱ्यांनी पेरणी केलेली आहे आणि आता पुढची स्थिती नेमकी काय नाही, कशामुळे झालं आहे नेमकं?
हा. नाही, काय होतं, त्यांचे जे IMD काही पॅरामीटर्स असतात ना की मान्सून व्यापला म्हणजे त्यांचा एकदा बाष्प पूर्ण महाराष्ट्रावरती पसरला किंवा गुजरातकडे गेलं तर ते म्हणतात की मान्सून आला, त्यांचे पॅरामीटर्स झाला पक्का. पण मान्सून हा वीक आहे सध्या, म्हणजे तेवढं पाहिजे तेवढं बाष्प नाही त्याला.
हां.
त्याच्यामुळे फक्त तो हा
मान्सून वीक आहे याला जरा एक्सप्लेन करा ना. मान्सून वीक आहे म्हणजे नेमकं काय?
मान्सून वीक म्हणजे काय होतं, हिंदी महासागरामध्ये पूर्व बाजू ऑस्ट्रेलिया आणि पश्चिम बाजू म्हणजे आफ्रिका.
हां. हं,
आता ह्या हिंदी महासागराचे दोन बाजू, पूर्व पश्चिम.
हं.
जर पश्चिम बाजूला वॉर्म वॉटर असेल म्हणजे गरम वॉटर असेल तर आपल्याकडे इंडियन ओशन डायपोल पॉझिटिव्ह म्हणतो आपण त्याला, त्यावेळेस आपल्याकडे जोरदार बाष्प येतं.
हां. हं,
पण आता कंडिशन अशी आहे का ऑस्ट्रेलिया आणि आफ्रिका दोन्ही बाजूचं तापमान हे सेम आहे, म्हणजे आयओडी हा न्यूट्रल कंडिशनला आहे सध्या आता.
हं. हां.
म्हणजे हा फार मेजर करतो की मान्सून कसा येतो, म्हणून बाष्प तर येत आहे आता मादागास्करला वळसा घालून अरबी समुद्रावरून महाराष्ट्रावर येतोय, पण ते वीक म्हणजे तेवढा फोर्स नाही त्याला.
हं, हं.
ते फक्त कुठं कोकणामध्येच पाऊस देऊ राहिलं किंवा पश्चिम घाटावरचे जिल्हे नाशिक वगैरे, आमचा पण पश्चिम भाग.
अच्छा. हं.
पुढं जसं जसं मराठवाड्याकडे जावं तो एकदम वीक होऊन जातो.
हां.
बाष्प तर येतंय, ढग येत आहे, जोरदार वारे, त्याच्यामुळे जेव्हा मान्सून आहे इंडियन ओशन डायपोल संपूर्ण पॉझिटिव्ह होईल तेव्हा मात्र जोरदार बाष्प येईल आणि जेव्हा सर्वदूर पाऊस सुरू होतो.
हं, हं,
आता सर हा जो पाऊस येतो ना, आता मागे पाऊस झाला, आता आपल्याकडे मान्सून वीक असल्यामुळे पाऊस असाच राहील.
हं,
फक्त एखादा लो प्रेशर जेव्हा येईल, फॉर्मेशन झालं तर त्यावेळेस आपल्याकडे जोरदार पाऊस येत जाईल.
हं.
आता 2023 मध्ये 27 लो प्रेशर आले ते, म्हणून खूप पाऊस झाला मराठवाड्यात सहित पूर्ण राज्यामध्ये, पूर्ण महाराष्ट्रामध्ये.
महाराष्ट्रामध्ये. हां.
आता काय होईल, आपल्याला संपूर्ण निर्भर हे लो प्रेशरवर आहे. बंगालच्या उपसागरातून किंवा अरबी समुद्रातून कमी दाबाचे पट्टे तयार झाले तर त्यावेळेस जोरदार पाऊस येत जाईल आपल्याकडे, अशी परिस्थिती आहे.
बर.
त्यामुळे सध्या आता फक्त 1-2 दिवस थोडंफार वारे वाहतील, ते सुद्धा पाऊस कमी होऊन जाईल आपल्याकडे आता, तुमच्याकडे पण.
हं.
आणि तो हा पाऊस कमी होऊन जाईल, तो पाऊस डायरेक्ट 28 तारखेला तुमच्याकडे वाढेल.
पाऊस कमी होईल? नाही, आता सध्या जे शेतकऱ्यांनी 14 जूनपासनं, म्हणजे 10 जूनपासनं तर आता 15-16 जूनपर्यंत ज्या पेरण्या केल्यात, ज्या आधी जो पाऊस पडला होता आणि ओल चांगली होती, आता त्या शेतकऱ्यांचे टोकणं अटकलेत पिकांचे, कपाशी असेल, सोयाबीन असेल, तर मग तुम्ही म्हणता आता 28 जूनला पाऊस येईल?
हो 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 हो, सध्या तरी तशीच कंडिशन दिसते, म्हणजे कुठलीच सिस्टम नाही सर.
हं.
आणि जो पाऊस येईल ना 26 तारखेपासून थोडा नागपूरकडून त्या भागातून पाऊस वाढायला सुरुवात होईल.
हं.
27-28 पासून एक कमी दाबाचा पट्टा हा भारताला आडवा जातो, क्रॉस जातोय, तेव्हा पाऊस येईल. म्हणजे मान्सून वीक असल्यामुळे आपल्याला सगळं निर्भर हे कमी दाबा लो प्रेशर एरिया याच्यावर अवलंबून राहावे लागेल सध्या तरी.
अरे बापरे! म्हणजे म्हणजे आता हे वारे बंद होतील पण तरी पाऊस येणार नाही.
हा, अशी अशी परिस्थिती ती.
हा, वारे तर 4 दिवस आहेच अजून, 5 दिवस वारे आहे.
अरे
जेव्हा एखादा सिस्टम जवळ येईल का या वाऱ्याला प्रतिरोध करते ती, मग पूर्वेकडून जेव्हा सिस्टम येईल ना, ते पश्चिमेकडले वारे थांबले जातील, असं आहे.
हां. अच्छा.
असं असतं ते.
त्याच्यामुळे आता हे दुबार पेरणीचं संकटही ओढवू शकतं.
जर त्याच्यामध्ये आता सकाळपासून तुमच्याकडे काहीच पाऊस आला नाही का?
काहीच नाहीये, फक्त ढगं वाहत आहेत, ढगांचे लॉटवर लॉट येत आहेत, ते हवा असल्यामुळे ते ढगं पुढे जात आहेत, पुढे जात आहेत.
हो हो हो.
आणि विशेष म्हणजे आर्द्रता नाही आहे ना, गरमीच नाही आहे.
काय होतं? हा, गरमी नाही तेवढी. का गरमी नाही? कारण समुद्रावर पण 1004 हेक्टोपास्कल दाब आहे ना आपल्याकडे, तुमच्याकडे पण 1004 सेम आहे ना.
हम्म
त्यामुळे हे सतत वारे वाहून तिकडे निघून जातं बंगालच्या उपसागरामध्ये. असं असतं ते.
हम्म हम्म.
का जेव्हा समुद्रावरचा दाब अधिक आणि आपला कमी, तेव्हाच मात्र पाऊस येतो, असं असतं ते.
अच्छा.
हा, म्हणजे आता आपल्याला संपूर्ण एकंदरीत सगळ्या एखादी सिस्टम येईल तेव्हाच आपल्याला पाऊस, म्हणजे ती 28 तारखेला दिसते आता, म्हणजे 26 तारखेला थोडासा पाऊस वाढायला आपल्याला सुरुवात होईल तो तुमच्याकडे.
आता सध्या ते ते मॉडेलनुसार 28 तारखेला दाखवत आहे.
28 तारखेला दाखवते पाणी. आणि हे जे आता पाऊस चालू, आता आमच्याकडे सतत चालू आहे, संततधार पाऊस चालू आहे. याचं कारण असं का आम्ही नाशिक, त्याच्यानंतर अहमदनगर, त्याच्यानंतर पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर हे जे आहे पश्चिम घाटाकडले जिल्हे, यांच्या पश्चिम बाजूलाच पाऊस चालू आहे.
हम्म हम्म.
आमच्या पूर्वेला पण पाऊस येत नाही हा, कारण कोकणामध्ये फुल पाऊस आहे आता सध्या.
हो.
आणि मग हा मान्सून जोर किती मारतो कोकण आणि पश्चिम घाटावरचे जिल्हे, नंतर मराठवाड्याकडे जाता जाता ते फक्त ढगच वाहतात, त्या पावसाला तेवढी इंटेन्सिटी भेटत नाही.
हम्म. वीक होऊन जातो तो.
हा, वीक होऊन जातो तो मान्सून. त्याला खूप स्ट्रॉंग पोझिशन असते तेव्हा मात्र तो तुमच्यापर्यंत जोरदार पाऊस पाडत जातो, असं आहे. आणि एक दुसरा सिस्टम मी तुम्हाला ते सांगितले की आपल्याला लो प्रेशरवर डेव्हलपला सध्या अवलंबून राहावे लागेल आता.
अच्छा.
हा, असं
ओके. खूप महत्त्वपूर्ण माहिती दिली तुम्ही.
अशी परिस्थिती आहे. बरं, चालेल चालेल. म्हणजे 26 तारखेनंतर हळूहळू विदर्भाकडून ती सिस्टम महाराष्ट्रामध्ये पसरत जाईल. 28ला पाऊस त्या ठिकाणी आपल्याकडे येईल.
हम्म हम्म हम्म. टेक्निकल माहिती दिली तुम्ही.
बरं, करा करा साहेब, काय अडचण नाही, जुने मित्र आहे आपले.
बाकी बाकी लोक टेक्निकल काहीच सांगत नाहीत.
नाही नाही, तुम्ही कधीही कॉल करा आपल्याला, तुम्हाला जी लागली हवामानासंबंधित माहिती काय.
हो.